पप्पा, ते तिकडे गेले रोज नारळ, ते नारळ तोडायला.
हा.
चला, आपण जाऊ तिकडं.
नारळ तोडायला?
हा, मी नारळ तोडायला चालले.
डोक्यात काय घालणार टोपी ती?
नाही, काही नाही.
हळूहळू चाल हा. काय रे?
बाळाने कोमच तोडून घेतला डायरेक्ट.
कोंब तोडून घेतला?
हे एकही पांटी.
अरे रे रे रे. नुकसान करून टाकलं.
आज नारळ वाळून जातील आता हे.
हा ना, ते कच्चेच ते अजून ते.
ए, राहून आणायला तोडायला लावले होते.
काल तोडायचे ते कच्चे.
अरे, त्याच्या लागल नाही.
डोक्यात पडेल, डोक्यात पडेल जरा.
दे मावलेलं दे आता ते.
येते ना. एवढं तोडून
आता एवढं सगळं तोडावंच लागतील ते.
एवढं तोडून टाकले.
बा, तोडले बा नारळ.
तू दोन घेतले, हिनं दोन घेतले, माऊलीनी एक.
पप्पा, मी सगळं नारळ पाणी प्याय.
तू?
हा.
सगळ्यांनी नारळ इथं ठेवा, चला.
हा, मामा.
हा.
मी कापू का?
नाही, हाताला लागल चाकू आहे. मी कापून देतो ना तुम्हाला, थांबा ना.
पाय बरं, किती पाणी आहे.
लय जास्त पाणी आहे.
लय जास्त नारळ आले या पुरीनं.
अजून पाच नारळ आहे. दाखव इकडं.
मी म्हणलं पाणी नाही निघायचं त्याच्यात.
फुल पाणी.
त्याच्यात मला असं का?
नाही रे.
अरे, ते कच्चे आहे, कच्चे आहे ते.
कवळा येते अजून.
तनू.
पप्पा, पाहिलं किती पाणी निघालं?
हा ना, मला वाटलं पाणीच नाही निघणार. तुझं नशीब आहे रे. हे तिसरं नारळ आहे ना आता.
सगळ्यांना आता घोटघोट नारळ पाणी. चला, आकारा मोठा आकारा.
दोनच लागत.
<laughs> नाकात जायचं बरं.
चला.
चला, दुसरा नंबर.
बाळा, एवढं.
आता
तिसरा नंबर.
लय भारी लागलं पाणी.
खरंच?
हा, आता थांब ना, मला अजून एक प्यायचंय. दे ना आता मला एक अजून.
थांब, आता सगळ्यांचं होऊ दे, मग देतो. अजून पप्पाला बी प्यायचंय.
पहिले मला दे.
एवढं चला.
हा.
दे नारळ पाणी.
अरे वा, thank you. तर मित्रांनो, दुपारचे 2:30 वाजले. पोरांनी नारळ तोडले आणि कच्चेच होते, पण तरी पण त्याच्यात पाणी निघालं आणि मी आता मलाही पाणी दिलंय. आ, इतकं भारी आहे ना खरोखर. या उन्हाळ्यामध्ये जर नारळ पाणी पिलं ना, आनंद वाटतो एकदम.
आम्ही आता हे नारळ टप्पर फेकायला चाललोय, तर आम्ही येतोच लवकर फेकून.
हा, जा.